Ladies and gentlemen, as your safety is our utmost concern, we will now brief you on the safety features on board this Boeing 73.
पहाड़ी इलाके मैंने जितने भी देखे ना, राइस बेस्ड चीजें ज्यादा खाते हैं। हालांकि उनको।
80.
हे आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, टर्मिनल 1.
Ladies and gentlemen, as your safety is our utmost concern, we will now brief you on the safety features on board this Boeing 737 MAX aircraft.
आपलं बोर्डिंग झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहोत मुंबईपासून थेट Bagdogra एअरपोर्टला. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आपण कुठे चाललेलो आहोत.
To fasten your seatbelt, insert the metal tip into the buckle, adjust it by pulling the loose end, and to
हे समोर तुम्हाला दिसतंय हे आहे टर्मिनल 2.
कृपया ध्यान दीजिए, हम यात्रियों को याद दिलाना चाहेंगे कि विमान में मोबाइल फोन्स का प्रयोग करना वर्जित है, क्योंकि ये विमान के संचार साधन में बाधा डाल सकते हैं।
हे आहे अकासा एअरलाईन आणि अकासा एअरलाईनची आपण जेव्हा बुकिंग केली होती त्यावेळेला बुकिंगच्या वेळेला टर्मिनल 2 दाखवलेलं होतं.
कृपया अपने मोबाइल फोन्स और अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरण फ्लाइट मोड या स्विच ऑफ मोड पर रखें।
सकाळी टर्मिनल 2ला आल्यानंतर कळलं की अकासा एअरलाईनची जी उड्डाणं होतात ती सगळी टर्मिनल 1वरून होतात.
धन्यवाद।
तर मी पटापट पळत पळत टर्मिनल 1ला आलो.
May we have your attention, please?
तरी बरं आहे, मुंबई एअरपोर्टचं जे आपलं टर्मिनल 1 आणि टर्मिनल 2 हे जास्त अंतर नाही आहे, त्यामुळे टॅक्सीनी लगेचच पोचलो. हे तुम्हाला समोर जे दिसतंय ते आहे टर्मिनल 1. टर्मिनलवरून जेव्हा बोर्डिंग अनाऊन्स झाली तेव्हा आपल्याला एका बसमध्ये घेऊन गेले आणि बसमधून मग पुढे आपल्याला पुन्हा टर्मिनल 2वरती आणलं आणि टर्मिनल 2वरती जे एअरक्राफ्ट होतं ते लँड होतं आणि तिथे मग आपलं बोर्डिंग झालं. मला यातलं काही लॉजिक काही कळलंच नाही. टर्मिनल 1वरून आपल्याला टर्मिनल 2वरती घेऊन गेले आणि तिथे बोर्डिंग झाली. एनिवे, आता आपलं बोर्डिंग झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात प्लेन आपलं टेक ऑफ घेत आहे. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही जेव्हा बुकिंग करता तर बुकिंग केल्यानंतरचं टर्मिनल दाखवलेलं असतं आणि जेव्हा तुम्ही वेब चेक इन वगैरे करता हे दोन्ही तपासा आणि त्यानंतरच टर्मिनलला जा. ओके, टेक ऑफ झालेलं आहे. आता आपल्याला इथून बघा मुंबईचं अतिशय सुंदर असं दृश्य दिसेल सांताक्रूझचं. हा खाली वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे आणि तो मिलन सबवेचा तो ब्रिज आहे, रेल्वे लाईन आहे. आणि आता आपल्याला हे बघा, हे समोर दिसतं ते जुनं एअरपोर्ट आहे, ओल्ड एअरपोर्ट. आणि हा आला अरबी समुद्र. हा समोर जो दिसतोय हा आहे सीलिंक प्रोजेक्ट वर्सोवा आणि अंधेरी वर्सोवाचा, जो कोस्टल रोडला कनेक्ट होतो.
आणि हा जो संपूर्ण परिसर दिसतोय तो आहे मड आयलँड, मालाड वेस्टचा. हे आहे पॅगोडा, ग्लोबल पॅगोडा गोराईचा. आणि ही पूर्ण खाडी आहे समोर तुम्हाला दिसते ती. ही भाईंदरची खाडी आणि त्याच्यावरती रेल्वे ब्रिज दिसतोय. आपलं हे जे विमान आहे ते टेक ऑफ घेऊन मुंबईहून महाराष्ट्र क्रॉस करून पुढे MP cross करून पुढे बिहारला जाणार आणि बिहारवरून पुढे वेस्ट बंगालमध्ये बागडोगराला उतरणार, असा त्याचा मार्ग आहे. हा संपूर्ण वसई पूर्वचा भाग आहे. तर आपण आता बागडोगरा एअरपोर्टला लँड झालेलो आहोत. हे आहे आपले अकासा एअर. आपलं हे बॅगेज येणार आहे बेल्ट नंबर 1वरती. आपलं लगेज घेऊ आणि आपण बाहेर पडू. नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे पनवेल येथील पळसपेला. नाही नाही मित्रांनो, आज पळसपेला नाही. तुम्ही पण कंटाळला असाल हे पळस्पे बघून बघून. तर आज मी आहे बागडोगरा एअरपोर्टला. हा समोर जे दिसतंय ते आहे बागडोगरा एअरपोर्ट आणि हा एअरपोर्टचा परिसर आहे, ज्याला जगामध्ये हॅपीएस्ट कंट्री असं म्हटलं जातं. तर अशा हॅपीएस्ट कंट्रीला आपण आज भेट देणार आहोत. तर ही जी Bhutan ट्रिप आहे ना, ही आपली ग्रुप टूर आहे. बेसिकली Bhutan मध्ये तुम्हाला माहिती असेल कदाचित, Bhutan मध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर बरेचसे रेस्ट्रिक्शन्स आणि रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला विदाऊट टूर ऑपरेटर येता येत नाही किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअली जरी आलात तरी तुम्हाला बरेचसे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. ते म्हणजे तुम्हाला इथे कंपल्सरी 3 स्टार हॉटेल बुक करायला लागतं. 3 स्टार हॉटेलच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक इथे डेडिकेटेड गाईड घ्यायला लागतो, टूर गाईड. आणि डेडिकेटेड टूर गाईडचं पूर्ण जे काय असेल ते मानधन त्याला द्यावं लागतं आणि प्लस जे काही फिरणं वगैरे जे काय असेल ते व्हेकल वगैरे जे आपण घेतो त्याचा एक्सपेन्स, असं बरंचसं एक्सपेन्सेस इकडे आहेत. आणि SDF म्हणून फी आकारली जाते. सस्टेनेबल डेव्हलपमेंट फीस अशी त्यांची डेली फीज असते. 1200 रुपये पर हेड पर डे अशी आकारली जाते. तर त्यामुळे Bhutan जे आहे ते इंडिव्हिज्युअली थोडंसं महाग पडतं आणि जर तुम्ही ग्रुप टूर केलं तर थोडं त्यातल्या त्यात म्हणजे स्वस्त नाही म्हणता येणार, पण त्यातल्या त्यात परवडण्यासारखं असतं. तर या सिरीजमध्ये तुम्हाला संपूर्ण Bhutan चा टूर मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ सगळे जे येतील ते नक्की पहा. आपली जी व्हॅन ठरलेली होती ती आलेली आहे आणि आपला Bhutan चा जो प्रवास आहे तो सुरू झालेला आहे.
और कौन रह गया फिर? हेलो हजुर, ए यहाँ फ्लाइओभर निक्ल्यो, त्यो आर्मी क्याम्पको त्यहाँ रोक्छु, त्यहाँ फोटो खिचाउने अरे। नहीं, सबको साइड देगा तो हम तो बूढ़ा हो जाएगा सर।
हा बागडोगरा NJP highway आहे. नॉर्थ ईस्टमधल्या ट्रेडिशनप्रमाणे हे जे गमछे आहेत हे गमछे सगळ्यांना देण्यात येतात आणि आपलं स्वागत करण्यात येतं. ही त्यांची परंपरा आहे.
हाँ, हो गया इसके
आपले जे टूर ऑपरेटर आहेत ते आहेत हेल्प the tourist आणि हे सगळे आपले साथीदार जे आपल्याबरोबर Bhutan ला जाणार.
बागडोगराचा हा मेन रोड आहे आणि संध्याकाळचे फक्त 5 वाजलेत आणि 5 वाजता किती अंधार पडलाय बघा. आणि ही आपली व्हॅन आहे, पुढचे 8 दिवस आपल्याला इकडे फिरवणार आहे, जे स्पॉट्स आपल्याला जायचे आहेत फिरायला. ही आपली बस आहे आणि साधारण सगळे जे मेंबर्स आहेत ते 24-26 मेंबर्स आहेत आणि व्हॅन पूर्ण फुल आहे.
समोर एअरपोर्ट
ही उजव्या बाजूला पुढे गेल्यानंतर बांगलादेशची बॉर्डर येते आणि आता आपण इकडे जयगावच्या दिशेने चाललेलो आहोत.
दो रास्ता है.
तो समोर दिसतोय तो मेन रोड आहे, म्हणजे गुवाहाटीला जाणारा. आणि इथे समोर जे दिसतंय the food deck. आता फक्त संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि असं वाटतंय की रात्रीचे 9-10 वाजल्यासारखंच असं इकडचा माहोल झालेला आहे. आणि इथे चहा नाश्त्यासाठी थांबवली होती गाडी. खूप सुंदर आहे सिटिंग अरेंजमेंट बघा, हट बनवलेत आणि लाइटिंगसुद्धा छान आहे. फॅनची पण व्यवस्था केलेली आहे. पण सध्या इथे वातावरण एकदम थंडगार आहे. आता इथून डायरेक्ट फुनस्टुलिंगला आपण थांबू, म्हणजे डायरेक्ट आपलं जे डेस्टिनेशन आहे हॉटेलवरती चेक इन करायचं आणि डायरेक्ट झोपून जायचं. आपला प्रवास सुरू झाल्यापासून पहिलाच टोल गेट मी हा पाहिलेला आहे आणि 8 लेनचा हा टोल गेट आहे.
चेंज ही नहीं.
आपल्या गाडीला फास्टॅग आहे, त्यामुळे लगेचच एंट्री मिळाली आपल्याला. आपली जेव्हा रिटर्न जर्नी असेल ना ती दिवसा असणार आहे, त्यामुळे आता सगळं कसं इथे अंधार असल्यामुळे काही कळतच नाही आहे. तर रिटर्न जर्नीच्या वेळेला मी तुम्हाला नक्कीच हा जो रूट आहे हा रूट तुम्हाला दाखवेन.
जयगाव 18 किलोमीटर.
बॉर्डर है, बॉर्डर.
हा,
हासीमारा बॉर्डर एरिया पड़ता है, प्रॉपर बॉर्डर है आपका जयगांव.
भारताकडच्या बाजूचं शेवटचं गाव म्हणजे हे जयगाव. म्हणजे भारत आणि Bhutan यांची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरचं हे शेवटचं गाव आहे जयगाव. आता रात्र झाली आहे, त्यामुळे आजूबाजूचं काही दिसत नाही आहे. तर आपण जेव्हा रिटर्न येऊ ना, तेव्हा रिटर्न येताना याच बॉर्डरने येणार आहोत. तर त्यावेळेला दिवसा आपण येणार आहोत, तेव्हा मी नक्कीच या बॉर्डरच्याबद्दल आणि जयगावबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करेन.
एक बात सुनिए सर, आपको मैं बता रहा हूँ.
हां, हे आहे Bhutan चं प्रवेशद्वार आणि आपण आता सध्या आहोत इंडियामध्येच जयगावला.
ही बॉर्डर आहे प्रॉपर इंडिया Bhutan ची. ही वॉल आहे Bhutan बॉर्डरची आणि आता आपण चालत चाललोय, आतमध्ये एंट्री करतोय. इथे पासपोर्ट आणि ID card check होतं आणि आपल्याला एंट्री मिळते. आपली Bhutan मध्ये एंट्री झालेली आहे, पासपोर्ट चेक झाला आहे. इमिग्रेशनच्या वेळेला स्टॅम्प मिळेल. आता आपण इमिग्रेशनसाठी चाललो आहे. ATM machines तिथे ते. आता आपण इमिग्रेशन नंतर भेटतो. समोर दिसते ते इमिग्रेशन सेंटर होतं, तिथे आपलं इमिग्रेशन झालेलं आहे आणि आपली ऑफिशियली एंट्री झालेली आहे Bhutan मध्ये. आपली बस पण आता समोर उभी आहे तिकडे, बसमध्ये जाऊया आणि सकाळी मग आपण साईट सीइंगसाठी जाऊ.
ही पेडेस्ट्रियन एंट्री आहे. इथून Bhutan च्या बाहेर जायचं असेल किंवा Bhutan मध्ये यायचं असेल तर जे चालत येतात त्यांच्यासाठी ही एंट्री आहे.